नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवर ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये अप्पी आमची कलेक्टर ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. अप्पी आमची कलेक्टर मालिकेतील प्रत्येक कलाकाराने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं. या मालिकेचे अनेकदा टाईम स्लॉट देखील बदलण्यात आले. मात्र तरीही अप्पी आमची कलेक्टरचा टी आर पी बऱ्यापैकी चांगला होता. यामध्ये अप्पीच्या मुलाची म्हणजे साईराज केंद्रेची एंट्री झाल्यावर या मालिकेला प्रेक्षकांची आणखीनच पसंती मिळाली. चिमुकला सिम्बा आणि त्याची अप्पूमा यांची केमिस्ट्री प्रत्येकाच्या मनात घर करून गेली. अप्पी आमची कलेक्टर मालिकेने निरोप घेतल्यानंतर प्रत्येकजण भावूक झाला होता. साईराज केंद्रेने देखील त्याच्या इंस्टाग्रामवर काही फोटो शेअर केले. साईराज सध्या लहान असल्याने त्याचे अकाउंट त्याचे आई-बाबा हँडल करतात. त्यामुळे साईराजच्या मनातील भावना त्याच्या आई-बाबांनी पोस्ट शेअर करत व्यक्त केल्या. ते लिहितात, अप्पी आमची कलेक्टर मालिकेचा शेवटचा एपिसोड प्रसारित झाला. आठशे पंचेचाळीसवा भाग. तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे खूप लांबचा आणि मोठा पल्ला पार पडलाय. खूप अभिमान वाटतोय. सातत्याने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं याचा आनंदही आहे आणि आज त्याच प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागतो याचं दुःखही आहे. तुम्हा सर्वांचे आशीर्वाद आणि प्रेम कायम असेच राहू द्या. तुमचा लाडका अमोल, सिम्बा. तर सिम्बा त्याच्या ऑनस्क्रीन आईबद्दल लिहितो, अप्पू मा, मला माहितीये आज कुठेही असलो तरी तुझा आशीर्वाद कायम माझ्याबरोबर आहे. तू मला खूप काही शिकवलं ते मी कधीच विसरणार नाही. मिस you खूप. यावर शिवानी नाईकने मिस you बबड्या अशी कमेंट करत साईराजला पुढील प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या आहे. दरम्यान सिम्बाच्या पोस्टवर नेटकऱ्यांनी देखील प्रतिक्रिया दिल्या. सिम्बा नाही दिसणार आता, खूप आठवण येईल. खूप मोठा हो बाळा, तुला भरपूर पुढे जायचं आहे. झी मराठीचे पण आभार, त्यांनी साईराजला मोठी संधी दिली. खूप मोठा हो, तुला खूप खूप आशीर्वाद.